ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुस्ती दक्षिण सोलापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजेंद्र गायकवाड वय पन्नास यांचा सकाळी ग्रामपंचायतीच्या वतीने वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. सायंकाळी त्यांच्या निधनाची बातमी गावात येऊन धडकली. राजेंद्र गायकवाड मुस्ती ग्रामपंचायतीचे पाच वर्ष सरपंच होते. तंटामुक्त अध्यक्ष, सोसायटी संचालक आदी पदावर त्यांनी काम केले. त्यांच्या लोकप्रियतेमुळेच पत्नी रेखा गायकवाड या जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. अत्यंत मनमिळावू स्वभाव होता. सकाळी सरपंच बालाजी जमादार, नागराज पाटील, रविकिरण मेहता यांनी ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार केला. सायंकाळी मात्र हृदयविकाराने त्यांची प्राणज्योत मालवली. काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी करण्यात आली होती. त्यांच्या पश्चात पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या रेखा गायकवाड, तीन मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. सोमवारी त्यांच्यावर मुस्ती येथे दुपारी दोन वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.